नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
पुढचे कवी आहेत अरविंद सगर. त्यांना मी आमंत्रित करते. ते एक मराठी आणि एक गुजराती कविता सादर करणार आहेत. ते एक सुप्रसिद्ध गझलकार आहेत. गझल माणसांची हा त्यांचा गझल संग्रह प्रसिद्ध आहे, प्रकाशित आहे आणि खिशातल्या हाताचे लोक हा कविता संग्रह प्रकाशित आहे. आणि ह्या कवीची कविता हीच त्यांची ओळख आहे. त्यांना बायोडाटा त्यांचा द्यायचा नाही आहे, पण त्यांची कविता हीच त्यांची ओळख आहे. आमंत्रित करते अरविंद सगर यांना.
सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. माझी एक नेहमीच भूमिका अशी राहिलेली आहे की कवितेपेक्षा कवी मोठा होऊ नये असं मला स्वतःला वाटतं. त्याच्यामुळं माझा परिचय मला दोन ओळीत पुरेसा वाटला, म्हणून इथे एकच कविता माझी सादर करेन आणि एक अनुवादित. सगळ्यांना विनंती आहे की ही कविता माझ्या फार जवळची आहे, कदाचित तुमच्या जवळची वाटली तर नक्की शेवटी दाद द्या. कवितेचं शीर्षक आहे लेकरं शिकायला बाहेरगावी जातात. लेकरं शिकायला बाहेरगावी जातात माहेरातून सासरी गेलेल्या पोरींसारखे. लेकरं शिकायला बाहेरगावी जातात माहेरातून सासरी गेलेल्या पोरींसारखे. अनाथ शहरात भेदरल्या नजरेने शोधतात आपली वाट. अनाथ शहरात भेदरल्या नजरेने शोधतात आपली वाट. एक बिथरलेली हरिणी आणि काळीच कोंडा बाप घरी सोडून लेकरं शिकायला बाहेरगावी जातात. विजेसारखं थय थय नाचणारं घर अचानक पोरकं वाटायला लागतं. विजेसारखं थय थय नाचणारं घर अचानक पोरकं वाटायला लागतं. तुंबलेल्या चप्पल स्टँडवर ताटकळत असतात आता पाय गळून आलेल्या दोनच अनाथ चप्पल जोड्या. तुंबलेल्या चप्पल स्टँडवर ताटकळत असतात आता पाय गळून आलेल्या दोनच अनाथ चप्पल जोड्या. कपड्याच्या बोचक्यातून आता हात घातला की बरोबर आपलंच बनियन येतं हाताला. कपड्याच्या बोचक्यातून आता हात घातला की बरोबर आपलंच बनियन येतं हाताला. पेन, रुमाल, सॉक्स, पुस्तक, पेन, रुमाल, सॉक्स, पुस्तक सारं काही निर्जीवासारखं जागच्या जागी सापडायला लागतं. लेकरं शिकायला बाहेर गावी जातात तेव्हा. गजबजलेलं घर अचानक स्मशान शांत.
गजबजलेलं घर अचानक स्मशान शांत, भेसूर जंगलात हरवल्यासारखे एकटेच फिरतोत या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून या खोलीत, तरी लागत नाही कसलाच ओलावा घराला, तरी लागत नाही कसलाच ओलावा घराला. कोरड पडलेल्या विषण्ण विहिरीवाणी घराचा होतो ऐन उन्हाळा. कोरड पडलेल्या विषण्ण विहिरीवाणी घराचा होतो ऐन उन्हाळा. सगळी चिवचिवाट थांबते जागच्या जागी. घरटं सोडून गेलेल्या पिलानंतर शिल्लक राहतं घर नावाचं फक्त काडी कसपट. घरटं सोडून गेलेल्या पिलानंतर शिल्लक राहतं घर नावाचं फक्त काडी कसपट. महिना संपत आला तरी संपत नाही किराणा. महिना संपत आला तरी संपत नाही किराणा. दुर्डीच्या पोटात पडून राहतात गुपचूप तशाच दोन भाकरी. दुर्डीच्या पोटात तशाच पडून राहतात गुपचूप दोन भाकरी. कुक्करमधून निघणाऱ्या वाफा, कुक्करमधून निघणाऱ्या वाफा गळत येतात रोज डोळ्यातून. कुक्करमधून निघणाऱ्या वाफा गळत येतात रोज डोळ्यातून. कसलीच शिट्टी न होऊ देता शिजत राहतात दोघच मायबाप नावाचे दोन क पदार्थ डोळ्यातल्या डोळ्यात. कसलीच शिट्टी न होऊ देता शिजत राहतात मायबाप नावाचे दोन क पदार्थ डोळ्यातल्या डोळ्यात. आणि म्हणत असतात या वेड्या मनाला की लेकरं शिकायला बाहेरगावी जातात, घरासाठी घर सोडून लेकरं शिकायला बाहेरगावी जातात, घरासाठी घर सोडून. खूप धन्यवाद. आणि ही शेवटची कविता, मूळ कविता आहे गुजराती या भाषेमधली. मूळ कवी आहेत सीतांश यशचंद्र आणि याचा अनुवाद आदरणीय निरंजन उजगरे सरांनी केलेला आहे. मी दोघांच्याही म्हणजे दोघांनाही नमन करतो पहिल्यांदा आणि अगदी छोटीशी असणारी ही कविता आपल्या सगळ्यांच्या समोर सादर करतो. कवितेचं नाव आहे समुद्र. देवांनी आणि दानवांनी सोपा करून टाकण्याआधी मी महासागर पाहिलाय. देवांनी आणि दानवांनी सोपा करून टाकण्याआधी मी महासागर पाहिलाय. मी पाणबुडीच्या दिव्याच्या प्रकाशात पाणी पाहिलंय. मी पाणबुडीच्या दिव्याच्या प्रकाशात पाणी पाहिलंय. अग्नी आणि बाष्प एकच आहेत. अग्नी आणि बाष्प एकच आहेत. भाजणं आणि ओलं होणं एकच आहे.